मी डॉक्टर रवींद्र शंकरराव खरात थोड साहित्यिक डॉक्टर शंकरराव रामचंद्र खराब व डॉक्टर शकुंतला शंकरराव खराब यांचा मी मुलगा आमच्या मातोश्री डॉक्टर शकुंतला शंकरराव खराब यांचं निधन दुःखद निधन तीस मार्च रोजी सकाळी झालेले आणि ती एक मोठी पोकळी माझ्या आयुष्यात निर्माण झालेली आहे ती असेपर्यंत मला नेहमी ने एक आधार असायचा आणि आता असं वाटतं की सगळे डोक्यावरचे छत निघून गेलेलं आहे आणि म्हणजे आताच प्रयत्न केला मी तिला वाचवण्याचा पण काळापुढे आपली कुठेतरी आपल्याला हार मानवायला लागते आणि तिची सुद्धा तब्येत एवढी ढाचायली होती की वा, वाटत होत की ती तिनेच निरोप जगाचा सुखाने घ्यावा डॉक्टर शकुंतला शंकरराव खरात यांचं बालपण खडकीत झालं अं हो त्या जेव्हा लहान होत्या शाळेत तेव्हा आजीने कृष्णाबाई भास्कर भालेरावने विड्या वळून हजार हजार विड्या वळून तिची संस्कृत आणि इंग्लिशची फी शाळेला भरायची ती आणि ती हे हा प्रसंग तिच्या डोळ्यासमोर नेहमी ती रडत असे हा प्रसंग जेव्हा जेव्हा मी ती आठवण करायची तेव्हा ती नेहमी रडत असे आणि म्हणजे आजीने एवढी पर्याकाष्ठा घेऊन तिला पुढे दहावी पर्यंत तेव्हा आजोबा होते पण आजोबांची नोकरी नव्हती त्या सगळं भार आजीवर असे आणि ती दहावीमध्ये चांगल्या मार्गाने जेव्हा निव पहिली आली तेव्हा तिची मिरवणूक हत्तीवर काढलेली होती आणि हा एक विशेष प्रसंग तिच्या आयुष्यात होता पुढे जाऊन ती तिला एमबीबीएस करायचं होतं डॉक्टर व्हायचं होतं पण जेव्हा आणि आज, आजोबांचा म्हणजे भास्करराव भालेरावांचा आठास होता की तिने शंकरराव खरा यांच्याशीच लग्न करावं तेव्हा जेव्हा ते त्यांची खूपच हलाकीची परिस्थिती होती आणि जेव्हा ते घरी आले तेव्हा पहिला साखरपुडा तिने मोडला याच्याकरिता ते साहित्यिक शंकरराव खरात सुद्धा आपल्या भाषणामध्ये सांगतात की त्यांनी तिचं ते डॉक्टर करणारे हे ऍफिडेव्हिट वर घेऊन दिलं नव्हतं म्हणून तिने साखरपुडा मोडला आणि परत ती मंडळी म्हणजे तेव्हा दादासाहेब रुपवते दादासाहेब गायकवाड सगळे येऊन परत गेले आणि आणि तिला ते कळत नसे पण आपल्याला डॉक्टर होण्यासाठी त्यांनी आपल्याला स्टॅम्प पेपरवर घेऊन द्यायचं की बाबा हे लोक पुढे म्हणतात हो हो आणि डॉक्टर करत नाहीत असा तिचा आठास होता म्हणजे लहानपणापासून तिची जिद्द एवढी मोठी होती की मला डॉक्टर व्हायचं आणि समाजाला मदत करायची हा एक तिचा आठास होता कारण तिने लहानपणापासूनच घरामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचे विचार रुजू झालेले होते ते तिच्या आयुष्यात बिंबवलेले होते आणि म्हणून ती खूपच अशी ध्येयवादी होती मी माझ्या आयुष्यात पाहिलं पुढे जाऊन जेव्हा तिने कॉर्पोरेशन मध्ये नोकरी प्रस्थापित केली नेहरूला होती नंतर ती पाषाणला होती तर बरेच काळ असं ती सांगत असे की तिने बैलगाडीमध्ये सुद्धा डिलिव्हरीज कंडक्ट केल्या होत्या आणि पार रात्र जाऊन तिने मध्ये डिलिव्हरीज केलेल्या तर हा प्रति तिच्यामध्ये अठास होता आणि एमबीबीएस डॉक्टर सध्याचे जे काही करू शकत नाही हे मला आश्चर्य वाटायचे की ती हे सगळं कसं कंडक्ट करत होती एमबीबीएस लेवलला डिलिव्हरीज पुढे जाऊन पाशांमध्येच तिने मार्केटमध्ये स्वतःच छोटस दवाखाना चालू केला आणि तिथून तिचा प्रवास म्हणजे शंकरराव खरात यांना किती पैसे मिळत जायचं पण आमचं पूर्ण शिक्षण तिने तिनी तिच्या डॉक्टरी व्यवसायाने पूर्ण केलं असं मला वाटतं आणि पुढे जाऊन म्हणजे वयाच्या त्र्याऐंशी वर्षापर्यंत त्यांनी डॉक्टरी व्यवसाय केला शेवटचे पंधरा वर्ष त्यांनी फुकट व्यवसाय केला लोकांना फक्त सल्ले दिले आणि अजून एक चांगला प्रसंग सांगायचा म्हणजे माझ्या घरी पेशंट इथे वरांड्यात समोर येऊन राहायचे रात्री कारण रात्री जायला सूस किंवा सुतरवाडीकडे बस नसायची आणि जिथे राहून तिने मग ती तिच्याबरोबर ते सकाळी पाषाणला जायचे आणि मग ट्रीटमेंट घेऊन आपल्या घरी जायचे असे फॅमिली फिजिशियन सध्याच्या जगात दिसत नाहीत हे हे प्रामाणिकपणे मी सांगू शकतो आणि असा हा व्यवसाय करता करता वडिलांचं डॉक्टर शंकरराव खरातांचं जेव्हा निधन झालं मला चांगलं आठवते ते दोघे दोन हजार एक साली एकत्रित आठपडीला गेले आणि शंकरराव खरातांना उगवता सूर्य बघायचा होता आणि त्यांनी त्या ते दिवशी दोन ते तीन दिवस आठपडीत घालवले आणि नंतर आल्यानंतर जेव्हा सात एप्रिलला मला चांगलं आठवत जेव्हा हा कार्यक्रम होणार आहे सात एप्रिलला पुण्यनुमोदन दिन डॉक्टर शंकरराव खरातांना सांस्कृतिक महाराष्ट्र सांस्कृतिक मंडळाने मोठा पुरस्कार दिला होता आणि हा उद्याचा कार्यक्रम सुद्धा जो पुण्यानुमोदन दिन आहे हा सुद्धा त्या दिवशी येतोय हा एक वेगळा माझ्या मते माझ्यासाठी एक अनुभव आहे तो मला एकदम तो दिवस आठवला जेव्हा मी तो पुरस्कार स्वीकारलेला होता अ त्याच्यानंतर जेव्हा वडील दिवंगत झाले शंकरराव जेव्हा दिवंगत झाले नंतर तो प्रवास तिचा फक्त जेव्हा आम्ही एक देवा, देवा दे ती ध्येयवादी ने होती की मला चांगलं आठवते की तिने कमिटी नेमली होती त्याच्यामध्ये मोहन धारिया साहेब काँग्रेसचे मोठे दिग्गज नेते नंतर अनंतराव दीक्षित स्वतःचे संपादक नंतर थोर महान व्यक्ती गोप प्रधान आणि थोर समाजवादी नेते भाईवद्य आणि प्रकाशक कोपर्डीकर आणि अनंतराव कुटकर्णी हे दोघही जे कॉन्टिनेंटलचे आणि उल्हास वाघ हे सुद्धा सुगावा प्रकाशन ते हे सगळे मंडळी इथं बसलेली मला माहिती आहे आणि इथं येऊन बसून ते महिन प्रत्येक महिन्याला ती त्यांना बोलवत आणि असे तिने पुस्तकांचे एक एक प्रती प्रकाशकांच्या मागे लावून पूर्ण केले आणि सोळा पुस्तकं प्रकाशित केली म्हणजे शंकरराव खरातांना सुद्धा हे जमलं असतं तर मला नेहमी प्रश्नचिन्ह वाटतो तिने अठास देऊन हे दोन हजार सो सतरा पर्यंत ही पुस्तकं सगळी प्रकाशित केली अजूनही मला एक खंत अशी आहे की तरा अंतर हे त्यांचं शंकरराव खरातांचं इंग्लिशमध्ये ऑटोबायोग्राफी ही तयार आहे आणि तिच्या बहुतेक आजारपणामुळे हे प्रकाशित होऊ शकलं नाही ही एक खंत आहे तिच्या तिथं जीवनदायी असताना जर प्रकाशित झालं असतं तर मला खूप आनंद झाला असता आणि ते जगभर प्रसिद्ध होणार आहे ते इंग्लिशमध्ये होणार आहे आणि हा प्रवास आणि शेवटचा प्रवास तिचा म्हणजे तिला अजून एक पुरस्कृत दोन हजार आठ साली डॉक्टर नरेंद्र जाधव हे जेव्हा पुणे युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर होते तेव्हा त्यांनी तिला जीवन गौरव पुरस्कार हा देण्यात आलेला आहे तो समोर ठेवण्यात आला आणि हा एक मोठा पुरस्कार तिच्या आयुष्यात मिळालेला आणि ती बऱ्याच ठिकाणी स्त्रियां कसं सशक्त करता येईल याची ती वारंवार जाऊन भाषण करायची बऱ्याचदा ती तिला भाषणासाठी बोलवायची आणि तिचे ती मुद्दे मांडवायचे खासपणे तिथं शिक्षण व्यवस्था कशी होती तिला जातीचे चटके कसे बसले आणि ती कशी निर्णयपणे हे सगळं फेस करत पुढे जगापुढे आली आणि तशा गोष्टी ती स्त्री कसं सशक्त असावी आणि ती कशी आमच्या घरात सशक्त आहे हे सांगायची ती भाषणांमध्ये दुसरी गोष्ट आवर्जून सांगायची की शेवटच्या काळामध्ये जेव्हा ही पुस्तकं सगळी प्रकाशची तिच्या मनावर एक मला असं वाटायचं की शांतता आलेली आहे तिचं काम झालेलं आहे आणि भारतीय हॉस्पिटलमध्ये जेव्हा ती शेवटच्या काळा म्हणजे दोन हजार तेवीस मे रोजी जेव्हा ती तिला फ्रॅक्चरमुळे ती तिथं पण त्याच्यातून सुद्धा ती नंतर चालली हे मला आश्चर्य आहे तेव्हा ती नव्वद वाढदिवस आम्ही भारती हॉस्पिटलमध्ये एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला साजरा केला आणि मी तो इतक्या मोठ्या प्रमाणात साजरा केला आणि मला तो आनंद आहे पुढे जाऊन माझा एक आठवस होता की भाजीला जिने सांभाळलं अठ्ठावीस वर्ष तिच्या लग्नामध्ये ती उभी राहावी म्हणून एक माझा आठवस होता आणि चौ चौदा डिसेंबरला ती उभी राहिली हा एक तिचा शेवटचा आनंद मी माझ्या मी मला माझ्या मी तिच्या चेहऱ्यावर बघत असे आणि नंतर ती असं वाटत होतं की आता तिचं आयुष्य तिने जगलेली आहे आणि आता माझ्या मनात काही नाही असं ती म्हणायची आणि शेवटी शेवटी मी तिला वडिलांची पुस्तके वाचायचो तळा अंतराचे प्रसंग वाचायचो ती तिच्या डोळ्यात आनंद असू यायचे किंवा दुःखाचे यायचे हे कळत नसे पण तिच्या डोळ्यात नेहमी असू यायचे आणि वडिलांची मुलाखत जी रामचंद्र देखणीने घेतली होती हे सुद्धा मी तिला वारंवार ऐकायचं आणि बाबासाहेबांचा प्रसंग ऐकल्यानंतर की बाबासाहेबांचे वडील म्हणायचे की जेव्हा ते इंग्लंडला होते की ते रमाबाईंना की तुम्ही दागिने मोडून खा हे जेव्हा वडील म्हणायचे त्या ते मुलाखतीत ते तेव्हा ती ढसाढसा रडायची तिचे तिला दिवस आठवायचे आणि असा हा कालखंड तिचा पूर्ण झाला आयुष्याचा मला एकच आनंद आहे की डॉक्टर रवी खरात म्हणून मी तिला जी काही शेवटचं आयुष्य तिला जीवन दिलं त्याच्यामुळं मला एक मनाला समाधान आहे दुःख तर आहे की माझ्या छत्रछाया आता नाही आहे आणि मला एकता प्रवास घ्यायचा माझ्या आयुष्यात डॉक्टर शंकरराव खरात यांचं प्रतिष्ठान निर्माण झाले दोन हजार पाच साली तर त्याच्यासाठी आता पुढे थोडासा काम करावे करण्याची इच्छा आहे डॉक्टर शकुंतला खरा त्यांची स्वप्न आहे की जे त्यांचे वडिलांचे तर तरा जे इंग्लिशमध्ये ऑटोबायोग्राफी द स्टोरी ऑफ अनटचेबल म्हणून प्रकाशित करण्याची लिखित आहेत फक्त आता प्रकाशित करण्याचं काम हे आता माझ्या दृष्टीने महत्वाचं माझ्या आयुष्यात एक टप्पा राहील आणि ते केल्यानंतर मग माझ्या मनाला माझ्या मते शांतता मिळेल हे <laughs> तराळ अंतराळाचे जे इंग्लिश मध्ये ऑटोबायोग्राफी ऑफ द अनटचेबल हे पुस्तक जेव्हा हे जगात प्रस्थापित होईल ही डॉक्टर शंकरराव खरात आणि डॉक्टर शकुंतला खरात यांचं खऱ्या अर्थाने ह्यांना श्रद्धांजली अर्पित केली मी म्हणाय